हा दोन देशातील दोन समाजामध्ये वाद निर्माण करून देश अस्थिर करण्याचा कट, विजय वडेट्टीवार यांचा दावा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप भारतीयांचा जीव गेला. या भारतावर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो, अशी टीका काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. या हल्ल्यातील जी माहिती येते त्यावरून दोन धर्मात वाद निर्माण व्हावा, देशात वातावरण दूषित करण्याचा हेतू असू शकतो, असं अशी शंका वडेट्टीवार यांनी उपस्थित केली आहे. पहलगाम येथे सगळ्यात जास्त पर्यटक फिरायला जातात, तिथे दहशतवाद्यांनी हल्ला केलाय, निष्पाप नागरिकांचा यात बळी गेला आहे. पीडित कुटुंबियांच्या पाठीशी आम्ही सगळे उभे आहोत. महाराष्ट्रातील सहा जणांचा या हल्ल्यात मृत्यू झाला असून महाराष्ट्रातील अनेक पर्यटक काश्मीर येथे अडकले आहेत. त्यांना सुखरूपपणे परत आणून आणण्यासाठी सरकारने आवश्यक ती सगळी मदत करावी, अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. या हल्ल्याचा तपास होईल, त्यात जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी केंद्र सरकारने कठोर कारवाई करावी, म्हणजे पुन्हा भारतावर हल्ला करण्याची हिंमत दहशतवाद्यांना होणार नाही. यासाठी आमचा पाठिंबा सरकारला कायम राहील, असं वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. पण पहलगाम येथे जेथे मोठ्या प्रमाणावर पर्यटक जातात तिथे पुरेशी सुरक्षा ठेवणं ही सरकारची जबाबदारी होती. हा हल्ला झाला तेव्हा तिथे पोलीस सैन्याची सुरक्षा व्यवस्था नव्हती, हे दुर्दैव आहे. हल्ला झाल्यानंतर तिथे सैन्य आणि पोलीस पोहोचले आणि याचं राजकारण करायचं नाही, पण हे इंटेलिजन्स फेल्युअर देखील आहे, अशी टीका काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
येथे झालेला दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. खरं तर हा भारतीयावरचा हल्ला आहे, भारत देशावरचा हल्ला आहे असं आम्ही समजतो. ज्या पर्यटकांना ज्या पद्धतीनं या दहशतवाद्यांनी शहीद केलं, हे खरं म्हणजे इथे राजकारणाचा विषय नाही, पण हे इंटेलिजन्सचं फेल्युअरच आहे. जिथे हजारो पर्यटक असतात तिथे साधा पोलीस किंवा आर्मीचा कोणी असू नये आणि दहशतवाद्यांना रान मोकळं केल्यासारखं या आणि मारा अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जर परिस्थिती निर्माण होत असेल तर मग इंटेलिजन्स काय करत होतं? त्यांना याची माहिती नव्हती काय? आणि आज संपूर्ण देशभरातील परदेशातील मोठा पर्यटकांचा लोंढा तिकडे जातो आहे, तर पुरेशी व्यवस्था करणं हे सुद्धा अनिवार्य होतं. ज्या पद्धतीनं या दहशतवाद्यांनी टार्गेट करून या देशाच्या संस्कृतीवर, या देशाच्या एकूणच जी काय आता स्टेटमेंट येत आहे, तो ते दहशतवादी हे धर्मांधपणे त्या ठिकाणी अमानुषपणे गोळीबार करतानाच आपल्याला सगळ्यांना बघितलं आहे. या संदर्भात जम्मू काश्मीरमधून जे हिंदूंचं पलायन होत होतं किंवा हिंदूंना तिथून अनेक हिंदूंना काश्मीर सोडावं लागलं, पंडितांना असेल किंवा हिंदूंना, परंतु त्यानंतर नोटबंदी झाली. नोटबंदीनंतर दहशतवाद संपेल अशा प्रकारच्या वल्गनाही त्या ठिकाणी केल्या गेल्या होत्या. पण अजूनही तेथील दहशतवाद अलीकडे झालेल्या ज्या काही घटना आहेत आणि वारंवार तिथे दहशतवाद्यांकडून जे हल्ले होत आहेत आणि निष्पाप पर्यटकांचा बळी केला जातोय, त्यांना शहीद केला जात आहे, या संदर्भात मला वाटतं की सरकारचं अपयश आहे आणि इंटेलिजन्सचं फेल्युअर आहे, हे मान्यच करावं लागेल. आता चौकशी वगैरे होईल तो भाग वेगळा, पण सरकारने ही चूक मान्य करावी आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत. संपूर्ण देश या संकटात सापडलेल्या कुटुंबाच्या पाठीमागे आहे. जे काही तिकडे पर्यटक आहेत त्यांना सुखरूप काढून त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम व्हावं यासाठी जे सहकार्य लागतं ते संपूर्ण सहकार्य जम्मू काश्मीर सरकार किंवा भारत सरकार करते आहे. परंतु अशा प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मात्र ठोस पावलं सरकारनं उचलावं अशी आमची भूमिका आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.